गंगाखेड ही संतांची भूमी असून वारकरी संप्रदायाचा वारसा या भूमीला मिळाला आहे. तो वारसा आपण जपला पाहिजे. दिनांक 17 सप्टेंबर रोजी गणेश विसर्जनाच्या मिरवणुकीदरम्यान डीजे न लावता टाळ मृदंगाच्या गजरात व पारंपरिक वाद्यात आपण श्री गणेशाचे विसर्जन करावे, असे दिनांक 10 सप्टेंबर रोजी गंगाखेड शहरात संत जनाबाई महाविद्यालय या ठिकाणी आयोजित शांतता कमिटीच्या बैठकीत बोलत असताना परभणी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी म्हणाले आहे. यावेळी उपविभागीय अधिकारी जीवनराज डापकर, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे, आमदार डॉक्टर रत्नाकर गट्टे, डॉक्टर सिद्धार्थ भालेराव, नगर परिषद मुख्याधिकारी जयवंत सोनवणे, नायब तहसीलदार सुनील कांबळे, गटविकास अधिकारी अजय सुकरे, MSCB अभियंता कैलास फड, यशवंत भालेराव, माऊली जाधव, पोलीस निरीक्षक दीपक कुमार वाघमारे हे मंचावर उपस्थित होते. ईद ए मिलाद गणेशोत्सवाच्या अनुषंगाने या शांतता कमिटीच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पोलीस अधीक्षक यांनी सर्व पोलीस प्रशासनाला अधिसूचना देत मार्गदर्शन केले. यावेळी उपविभागीय हद्दीतील पोलीस पाटील, गणेश मंडळाचे पदाधिकारी, पत्रकार, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्यावेळेस आम्हाला जर प्रश्न सॉल्व्ह नाही झाले तर विरोधही करतो. आम्हाला विरोधच पाहिजे असतो तरच आम्ही आमचं काम हे पुढे चालतं. जसं ताईंनी आता मला ताई म्हटलं, पण ताईंनी लगेच लिहून दिलं की लोक नाही आहेत. तर साहेब आमची एक विनंती की आपण आम्हाला विरोध म्हणजे not that type of विरोध, की कामात आमच्या त्रुटी आपण सगळ्यांनी दाखवून द्याव्यात, आम्हाला इथं पाहिजे. Yes, we are there to correct it. सगळी 100% सॉल्व्ह होणार नाही, पण त्या दृष्टीने पावलं पडायला आमची सुरुवात होतात आणि तो आम्ही पूर्ण करतो. जसं आता गणपतीला सगळ्या मंडळांना आम्हाला प्रत्येकाला जाता येणार नाही, पण एक आमचा अंमलदाराला आम्ही 4-4 मंडळं दत्तक योजना केली, तो सगळीकडे जातो. म्हणजे तिथलं काय काय नाही त्याला काही माहिती असते, मुलांशी बोलतो. आणि आजचा माझा भरोसा आहे की या तरुण मुलांना जेवढं तुम्ही बोलाल तेवढी ती आपल्याला सकारात्मक प्रतिसाद देतात. फक्त बोलण्याची गरज आहे, त्यांच्यापर्यंत पोहोचण्याची गरज आहे. तर we are here. त्याच्यामुळे आपण आम्हाला आमच्या कुठे कमी आहे ते जाणून द्यावं. आणि साहेबांना म्हटलं ट्रान्सफरचं तर तो विषय नाही, कारण आपल्याला प्रत्येकाला स्पेस द्यावी लागते, वेळ द्यावी लागते. साहेब आमची अधिकारी एवढी स्ट्रेसमध्ये असतात की आमचे दिसतात एवढे, परंतु जेव्हा आमचं माझं आणि त्यांचं कम्युनिकेशन चालतं तेव्हा तारेवरची कसरत असते, त्यांना मला उत्तरं द्यायची आणि मलाही त्यांना स्पेस देऊन समजून घ्यायची. कारण 4-4 एका दिवसात जर अत्याचाराचे क्राईम घडतायत वेगवेगळ्या ठिकाणचे, तर त्या ठिकाणी त्याची मानसिकता काय असेल त्यावेळेस त्याला माझं कर्तव्य असतं की I have to support him, guide him, not to scold. म्हणजे प्रत्येक वेळी ओरडायचं नाही, पण त्याला त्याच्यातून काय पाहिजे ते देत राहायचं. आणि ते जी माझी जबाबदारी आहे आणि मी ते निश्चितच पार पाडणार हे या ठिकाणी अश्युअर करतो.
डीजेचा विषय होता. डीजेचा विषय साहेबांनीच माझा बोलून टाकले असं मला पहिल्यांदा मिळालं, माझा काही बोलायलाच ठेवलं नाही. त्याच्यामुळे आपण एक लक्षात घ्या, डीजे हा सुप्रीम कोर्टानेच नाहीये, त्याची डेसिबल म्हणजे डीजे नावातच सगळं आलं. डीजे म्हणजे हा सगळा अँप्लिफाय करणारा, त्याचं 55 डेसिबलच्या खाली नाहीच. आपण बोलतो हाच व्हॉइस आपला 30-40 डेसिबलपर्यंत चालला जातो, 30 तरीपर्यंत जातो. आणि डीजेला नुसतं एक ढंग केलं की त्याचा एकदम 100-120च्या वरती जातो. त्याच्यामुळे डीजेचा विषयच नाही. आम्ही यावेळेस सगळीकडे एक बॅनरद्वारे आमची जागरूकता केलेली, आता आपल्याकडे आत्ता लावलंय की घुमुद्या आवाज टाळ मृदुंगाचा, घुमुद्या आवाज टाळ मृदुंगाचा, नको दंडनाट डीजे डॉल्बीचा. हे आमचं ब्रीदवाक्य आहे परभणीचं. आपण या वारकरी पंथातील आहोत, जनाबाईंचं, संत जनाबाईंचं हे गाव, आणि या ठिकाणी आपण टाळ मृदुंग ऐकतच मोठे झालेलो आहोत. मी पूर्ण पायी फिरलो साहेब गाव, मला इतका आनंद मिळाला. मला पायी फिरण्यात आनंद असतो गाडीत फिरायपेक्षा, पायी किंवा मोटरसायकलवर, तरच त्या गावाचं खरं कळतं जे काही आहे, संस्कृती जी आहे. दगडी रस्ते काय सुंदर आहेत, घाट किती सुंदर आहेत. मी म्हटलं अप्रतिम, असं बघत राहिलो मी कुठेतरी राजस्थानला आलोय का काशीला आलोय, म्हणजे आपली काशीच म्हटली जाते.
लोकनायक न्यूजसाठी गुणवंत कांबळे, गंगाखेड, परभणी.